शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. कांदा मार्केट दोन ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस गुरुवार. कांदा बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे थोडक्यात. कांद्याच्या आवकेचा जर आढावा घेतला तर कांद्याची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात झाल्याचेच पाहायला मिळते. आवक ही होणारच, कारण अजूनही भरपूर कांदे शेतकऱ्या शेतकरी बांधवांकडे शिल्लक आहेत, त्यामुळे आवक होणारच. कांदा बाजारभावाचा आजचा आढावा घेतला तर कांद्याचे बाजारभाव स्थिरच पाहायला मिळतात. चला तर बाजारभाव पाहूया. आज सुपर व्ही आय पी कांदे असतील तर एकशे पंचवीस, एकशे पस्तीस ते एकशे चाळीस रुपये दहा किलो या दरम्यान सुपर व्ही आय पी कांद्याचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मीडियम क्वालिटी कांदे असेल तर शंभर, एकशे दहा ते एकशे वीस रुपये दहा किलो या दरम्यान मीडियम क्वालिटी कांद्याचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीचे कांदे असतील तर ऐंशी ते नव्वद रुपये दहा किलो. गोळे कांदे असतील तर ओव्हरसाईज कांदे, गोळे कांदे एकशे चाळीसपासून एकशे पन्नास, एकशे साठ, एकशे पासष्ट रुपये दहा किलो. मोठी गोलटी साईज असेल तर सत्तर रुपये, ऐंशी रुपये दहा किलो. भुगी कांदे, बदला कांदे तीस रुपये, चाळीस रुपये दहा किलो. याप्रमाणे कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे कांद्याचे बाजारभाव आजचे निघाल्याचे पाहायला मिळतात. आज कांद्याच्या बाजारभावात कोणताही बदल झालेला पाहायला मिळत नाही, कोणतीही वाढ झालेली पाहायला मिळत नाही. बाजारभाव स्थिरच पाहायला मिळतात. धन्यवाद.